शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला, हे बघा भाताचा शिळा भात होता रात्रीचा आणि त्याचा पराठा बनवला आहे. हो का? हा, सकाळ सकाळ चाललंय माझं पराठे बनवायचं, चहा आणि पराठे, आणि पोरांचं चाललंय खायचं. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? 1-2-3 मिनिटाचा छोटासा करणारे व्हिडिओ आणि टाकणारे, कारण काल माझे ना पूर्ण दिवस व्हिडिओ नव्हते अहो. सगळ्यांना सांगते मी, यूट्यूब फॅमिलीला. काल मी गेलते ट्रॅक्टर आणायला, बघितलं असेल तुम्ही ट्रॅक्टर. <laughs> कसा ट्रॅक्टर होता आपला. झिंगाट तर एवढं खुश झाला का नाही बघून ट्रॅक्टरला. आणि एवढा मस्त ट्रॅक्टर आणलाय बघा. हा, चांगला महिंद्रा कंपनीचा आणलेला आहे, मस्त चांगला. तुम्ही तर कॉंग्रॅच्युलेशन केलंच नाही कुणी. मी तर वाट बघत होती कोणतरी कॉंग्रॅच्युलेशन करेल म्हणून, कुणीच केलं नाही. चला जाऊ द्या, मी माझे मलाच कॉंग्रॅच्युलेशन केलं, मग काय करू आता तुमच्याकडनं सुद्धा. हे बघा पराठा, हे भाताचा आहे बरं का. आणि इकडे बघा काय चाललंय. हे बघा भाताचा पराठा, हे कसा वाटला? छान आहे ना? आणि ह्या काय इकडे चाललंय चहा पराठा. हा का, आहे का? तेव्हा ऋषीने पण घेतला याचा, त्याकडे नव्हता. हाय करते.
हाय.
ह्या का चहा बसून चाललाय.
हाय, या चहा पराठे खायला.
या चहा पराठे खायला ऋषी म्हणतोय. हे बघा कसं चाललंय हे का. चला आता मी तर काय तुम्हाला दाखवू अजून माझे पराठे. राम रामजी, मी काय तुम्हाला दाखवू. बघा अवतार कसा झालाय. आंघोळ नाही पांघोळ नाही. सकाळी 6:30 वाजल्यात आत्ता, आणि 6:30 वाजताचं हे बघा हे चाललेलं आहे. हाय का? हा, सकाळ सकाळ पहाटेच मग म्हणलं काय करावं, लवकरच असते माझ्याकडे असतोय नाश्ता पाणी, स्वयंपाक पण मीच करते, कारण भाज्या रवीना रोट्या बनवती. हा, हे बघा पीठ लागलंय, चालले आता चहा पराठे करायचे. तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. आणि झोपेतून उठल्यावर का सकाळ सकाळ कसे तोंड दिसतात. <laughs> आता आहे ना मस्तपैकी काम करायचं बाहेर. कपडे तर एवढी झालेत ना पोरांची, लई धुणं भांडी सगळं आंघोळ पांघोळ. आणि मग तुम्हाला आज येणार आहे, काय येणार आहे? हा, संडे स्पेशल.
संडे स्पेशल बेत येणार आहे आज, तर दाखवते तुम्हाला. बघा आज पूर्ण स्वयंपाक आणि संपूर्ण स्वयंपाक आणि पूर्ण जेवण पण येणार आहे, पोटभर सगळं दाखवणार आहे मी. हां, घ्या सगळ्यांनी काळजी, कारण आता मी परोठे बनवायला लागले, चहा परोठे. हां, आणि काय माझं आहे ना बोलण्यात चुकत असेल तर सॉरी, हां समजून घ्या बरं का आपल्या ताईला, तसंच थोडंसं लय नाही थोडं तरी. हां, आणि सपोर्ट करा, सपोर्ट करा, लय मागं पडली आता मी. बघत जावा व्हिडिओ, एवढे छान छान पोरांचे व्हिडिओ पाठवते मी, काय तुम्ही बघतच नाही आणि कमेंट तर करतच नाही, कारण कमेंट का येत नाही काय माहिती, का बंद झाले काय माहिती. मी दाखवून बरं का ऋषी रोहनला कमेंट बॉक्स मला वाटतं बंद झालेलं आहे माझं, त्याच्यामुळे तुमचं कमेंट नाही, ना तर कमेंट रोज असतात. हां, तर सगळ्यांनी काळजी घ्या बरं का, सगळ्यांनी खुश राहा असंच. हां, पोरांमध्ये लय मस्त मन लागून गेलंय, पोरांमध्ये लय मस्त मन रमवून गेलंय. पोराला तर एवढं करमतंय, एवढं करमतंय ना की लय. तर चला आता माझी बडबड तुम्हाला माहिती, मी बोलायला लागल्यावर मग माझी बडबड संपत नाही, आहे का नाही. तर चला आता मी इथं स्टॉप करते, कारण चहा परोठे बनवायला लागली मी, अजून पोरं खायला लागल्यात. हे बघा, हे बघा, आहे का सगळ्यांचं चाललंय खायचं. तर चला घ्या काळजी, बाय.